कचऱ्यावरून शहरात गोंधळ, माजी नगरसेवक निखिल वारे मैदानात, पोपट पवारांचं थेट कौतुक. कचऱ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी माजी नगरसेवक निखिल वारे यांचा पुढाकार, Popat Pawar यांनी केलं कौतुक. Ahilyanagar शहरामध्ये सध्या कचरा संकलनाचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. 8 दिवसांपासून कचरा उचलण्याची व्यवस्था ठप्प झाली असून त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2चे माजी नगरसेवक निखिल वारे यांनी पुढाकार घेत स्वतःच्या खर्चाने ओला व सुका कचरा संकलनाचे काम सुरू केले आहे. त्यांच्या या समाज उपयोगी उपक्रमाचे अनेकांनी स्वागत केले आहे. विशेष म्हणजे हिवरे बाजारच्या पद्मश्री पुरस्कार विजेते Popat Pawar यांनी स्वतः निखिल वारे यांच्या कामाचे कौतुक करत समाजाप्रती असलेली त्यांची जबाबदारी आणि जागरूकता याची विशेष प्रशंसा केली आहे. प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांनीही या उपक्रमाचे स्वागत करत नगरपालिकेला चिमटा काढला असून लवकरात लवकर कचरा संकलनाची नियमित व्यवस्था पूर्ववत करण्याची मागणी केली आहे.
खरं म्हणजे घन कचरा, प्लास्टिक ही निव्वळ अहिल्यानगरची समस्या नाही, ती समस्त पृथ्वीवरच्या सर्व देशामधली सर्वात मोठी समस्या आहे. आणि या समस्येचं उत्तर एकच आहे, जोपर्यंत आपण स्वयंप्रेरणेने लोकांना बरोबर घेऊन या घन कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करत नाही तोपर्यंत ही समस्या सुटू शकत नाही. म्हणून एक कौतुकास्पद आहे की अहिल्यानगरमध्ये एक तरुण उत्साही नगरसेवक श्रीयुत निखिलजी वारे एक लोकप्रतिनिधीपेक्षाही एक सामाजिक भान ठेवून काम करणारे एक कार्यकर्ते आहेत. त्यांनी आपल्या वार्डामध्ये स्वखर्चाने प्रत्येक घरोघर जाऊन ओला आणि सुका कचरा एकत्र करणं आणि ते चांगली महत्वाकांक्षी उपक्रमाची सुरुवात त्यांनी केलेली आहे. मला वाटतं निखिल वारे साहेबांचं जर अनुकरण सर्वांनी केलं तर नगर शहर कचरा मुक्त व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. आणि एकदा का सवय नगरकरांना लागली तर स्वयंप्रेरणेने लोक आपलं घर, अंगण, परिसर आणि आपली गल्ली स्वच्छ करतील आणि एक हेल्दी स्वच्छ नगरची चांगली स्पर्धा नगरमध्ये सुरू होईल. म्हणून निखिल वारे यांच्या या उपक्रमाला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. कारण हिवरे बाजारचं प्रतिबिंब आता एका वार्डमध्ये नगरमध्ये उमटतंय, तर याची एक मोठी चळवळ व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. त्यांच्या उपक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी star india 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.